नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये वन डाट ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची आहे अगदी स्टेप बाय स्टेप माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा सर्वात आधी आपल्याला जे मेजरमेंट लागणार आहे ते बघून घेऊयात. तर बघा इथे उंची घेतलेली आहे मी 14 इंच, त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं होतं 15 इंच. जेव्हा आपण 1 प्लस ॲड करून घेऊ म्हणजे 15 इंच घेऊ तेव्हा आपल्याला ब्लाऊज तयार भेटेल 14 इंच. ठीक आहे, साईज आहे 34, तर याच्यामध्ये किती ॲड करायचं काय करायचं हे आपण कटिंग करताना बघूच. त्या पद्धतीने कमरेचं सुद्धा इथे बघा शोल्डर आहे आपलं 10 इंच, तर शोल्डरमध्ये सुद्धा किती वाढवायचं हे कटिंग करताना बघूयात आपण. आणि हे बघा हा आहे पुढचा गळा, तर पुढच्या गळ्यामध्ये सुद्धा किती ॲड करायचं हे सुद्धा बघणार आहोत, मागच्या गळ्यामध्ये त्याचं पण आपण बघणार आहोत. तर बघा मागचा गळा 10, 6 पुढचा गळा, शोल्डर आहे 10. चला तर सुरुवात करूया. तर बघा हे बघा सर्वात आधी मी इथे एक पेपर घेतलेला आहे. तर हे बघा एकच पेपर आहे आपला, दुहेरी वगैरे नाही, एकच आहे. तर सर्वात आधी काय करायचं, आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे आणि पाठीमागच्याच भागाहून फ्रंट भाग कटिंग करायचा आहे. कसा कटिंग करायचा आहे चला तर बघूया. तर इथे बघा मी सर्वात आधी उंचीचं माप टाकायच्या आधी सरळ एक इथे लाईन ड्रॉ करून घेते. तर ही लाईन ड्रॉ कशासाठी करायची आहे आपल्याला, की जेणेकरून आपला पेपर जर खालीवरी असेल किंवा तुम्ही डायरेक्ट जर कपड्यावर कटिंग करत असाल तर आपला पीस जर खालीवरी असेल तर त्याच्यामुळे ही आपल्याला लाईन इथे ड्रॉ करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं, सर्वात आधी या लाईनीपासून आपण ही जी लाईन ड्रॉ केलेली आहे त्याच्यापासून इथे आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप. तर बघा आपण इथे उंची घेणार आहोत 15 इंच, तेव्हा आपल्याला तयार उंची भेटेल 14 इंच. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने 15 इंच घ्यायचे आहे आणि हे बघा इथे मार्जिन करायचं. हे बघा इथे मी मार्जिन केलेलं आहे आणि त्यानंतर जिथे 15 इंचचं मार्जिन केलं उंचीचं, सरळ आपल्याला इथे सर्वात आधी एक लाईन इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथे बघा मी सर्वात आधी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आता घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. तर बघा शोल्डर कसं मोजायचं आहे अगदी सविस्तर सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी एक एक पॉईंट तुम्हाला क्लिअर करून देते मी. हे बघा आता इथे घ्यायचं आहे शोल्डर. तर शोल्डर आहे आपल्या इथे बघा 10 इंच, तर 10 मध्ये 1 प्लस ॲड करायचं तर होतं 11 इंच आणि 11चं अर्ध घ्यायचं आहे तुम्हाला इथे 5.5 इंच. आलं लक्षात, जेवढा शोल्डर असेल त्याच्यामध्ये 1 प्लस ॲड करायचं आणि त्याचं अर्ध घ्यायचं. हे कंपल्सरी फॉर्म्युला आहे, जेव्हा आपण ब्लाऊजून माप मोजून घेतो त्याच्यासाठी हा फॉर्म्युला आहे. आणि जर तुम्ही अंगाहून माप मोजून घेतलं असेल तर त्याच्यासाठी एक वेगळी ट्रिक आहे, त्याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर मला कमेंट करा.
तर बघा सर्वात आधी मी इथे 5.5 इंचावर मार्जिन करते, त्यानंतर परत एकदा इथे टेप खाली ठेवायचा आणि परत एकदा 5.5 इंचावर इथे मार्जिन करायचं आणि हे दोन्ही मार्जिन लक्षात ठेवून इथे एक लाईन ड्रॉ करायची. तर बघा इथे मी सरळ अशी लाईन ड्रॉ केलेली आहे. हे बघा ही लाईन ड्रॉ केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर इथे मी शोल्डर घेत आहे 34 साईजसाठी 5.5 इंच. ठीक आहे, 5.5 इंचावर बघा इथे मार्जिन करून घेतलेला आहे मी. त्यानंतर सरळ इथे लाईन ड्रॉ करायची आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने इथे बघा सरळ मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला साईजचं माप टाकायचं आहे. म्हणजे साईज किती आहे बघा तुमची 34, एक चौथीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, 8 चूक 32 आणि हे बघा त्याच्यातला अर्धा इंच, म्हणजेच बघा चौथीचा एक चौथा भाग येतो 8.5 इंच. तर 8.5 इंचावर एक मार्जिन करायचं बघा इथे अशा पद्धतीने आणि परत इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, बघा हे दोन ठिकाणी मार्जिन आलेलं आहे बघा. ठीक आहे, आता काय करायचं आहे तुम्हाला कमर, कमर सुद्धा त्याच पद्धतीने. तर कमर किती आहे तुमची 32, तर 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच. ठीक आहे, तर 8 इंच घ्यायचा आहे. हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा कमर आहे आपली 32, तर 32चा एक चौथा भाग येतो 8 इंच. तर जेवढं आहे सर्वात आधी तेवढं घ्यायचं आहे 8 इंच. हे बघा इथे, आणि परत 1 इंच घ्यायचं आहे. तर हे 1 इंच आपण कशासाठी घेतलेलं आहे बघा, जे पाठीमागं आपण 1 इंचाचा डाट टाकतो, पाठीमागे इथे गळा आखल्यानंतर 1 इंचाचा जे डॉट टाकतो त्याच्यासाठी आपण हा 1 इंच वाढून घेतलेला आहे. आणि परत घ्यायचा आहे इथे 1.5 इंच. ठीक आहे, बघा परत घेतलेला आहे इथे 1.5 इंच. ही मार्जिन रेषा आता इथे ओढून घ्यायची आहेत बघा. हे बघा हे मार्जिन रेषा मी इथे ओढून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, शोल्डर आणि आर्महोल हाफ हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर ते का करायचं हे समजून घ्या. शोल्डर सर्वात आधी शोल्डर डाऊन करून घेऊयात आपण. हाफ इंच अशा पद्धतीने डाऊन करायचं आहे बघा. हे बघा असं ठेवायचं, तर इथे अर्धा इंच आलं पाहिजे आपलं बघा. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा इथे मी अर्धा इंच घेतलेला आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण गळा ड्रॉ करू तर आपलं 2 ते 3च लाईन इथे म्हणजे शोल्डर आपला गळा हा कटिंग होणार आहे. ठीक आहे, तर आता बघा आर्महोल सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला इथे डाऊन करून घ्यायचं आहे.
हे बघा अशा पद्धतीने आर्महोल सुद्धा मी हाफ इंच इथे डाऊन करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, सर्वात आधी गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे. तर गळा घ्यायचा आहे 2.25 इंच. बघा 2 इंच आणि 2 लाईन. ठीक आहे, 2.25 इंच मी इथे गळा घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आपला आता बघा हा पाठीमागचा गळा किती आहे, 10 इंच. हे बघा पाठीमागचा गळा आहे 10 इंच. तर काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, जेवढा गळा आहे तर त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला इथे मार्जिन अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायचं आहे बघा. आणि असा टेप ठेवायचा आणि 10 इंचावर मार्जिन करायचं. जर पकडून चाललं तर 10.5 इंचावर हे बघा असा टेप ठेवायचा आणि मग नंतर अर्धा इंच मार्जिन वाढून घ्यायचं आहे. कोणतीही पद्धत जर वापरली तर एकच आहे, सोडून चला नाहीतर पकडून चला. ठीक आहे, आता बघा इथे घ्यायचं आहे आपल्याला 2.5 इंच. इथे बघा इथे घेत आहे मी 2.5 इंच. आणि सर्वात आधी आपल्याला इथे एक बॉक्स तयार करायचा आहे. तर बघा इथे मी एक बॉक्स तयार केलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथे गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जो आकार हवा असेल तो तुम्ही इथे देऊन घेऊ शकता. तर इथे मी गोलच आकार देऊन घेते बघा. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं आहे, तुम्हाला आर्महोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर आर्महोल आकार काय करायचा आहे, पहिल्या गोलाईचं अंतर हे बघा या पॉईंटपासून पहिल्या गोलाईचं मार्जिन करायचं आहे 1 इंचावर आणि त्यानंतर दुसऱ्या गोलाईचं मार्जिन करायचं आहे 2.25 इंचावर. बघा 1.75 इंचा, सॉरी, हे बघा 2 इंचाला 2 लाईन कमी. तर हे बघा सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या दोन्ही गोलाईमध्ये अर्धा इंच हा अंतर असलंच पाहिजे. त्यानंतर बघा गोलाई देऊन घ्यायची आहे बघा. तर इथे मी थोडेसे असे क्रॉस जात आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने थोडेसे इथे क्रॉस जायचं आहे. ठीक आहे, आता बघा आता काय करायचं आहे बघा, आता महत्त्वाचा हे बघा पाठीमागचा भाग आपला जेमतेम आखून झालेला आहे. आता काय करायचं, आता 1 हे बघा डाट देऊन घ्यायचा आहे सर्वात आधी. हे बघा 4 इंचावर इथे मी मार्जिन करते, 4.5 घेतलं तरी चालेल, थोडं अर्धा इंच बघा तुम्ही तुमच्या अंदाजानं घ्यायचं आहे. तर इथे 4.5 इंचावर मार्जिन करते आणि डॉटची उंची ठेवत आहे मी इथे 5 इंच.
हे बघा टक्स पॉईंट मी इथे देऊन घेतलेला आहे. हा बघा आता हा आपला पाठीमागचा भाग आखून झालेला आहे. तर लगेचच आता आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तुम्हाला, जर तुमची कटिंग हे बघा व्यवस्थित जर झाली नाही तर तुमचं स्टिचिंगसुद्धा छान होणार नाही आणि स्टिचिंग छान झालं नाही तर तुमचं ब्लाऊजसुद्धा छान येणार नाही. ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन केलेलं आहे व्यवस्थित इथे कटिंग करून घ्यायची आहे. कटिंगमध्ये गडबड करायची नाही, शांततेने हळूवार सावकाशपणेच काम करायचं असतं. गडबड केली तर ब्लाऊज बिघडलं समजा. ठीक आहे. हे बघा आता हा पाठीमागचा भाग, तर हा सुद्धा आपण इथे कटिंग करून घेऊयात. हे शिल्लकचं जे आपण मार्जिन दिलेलं आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं सर्वात आधी. हे बघा आपण कट देऊन घेऊयात गळ्याच्या ठिकाणी, म्हणजे प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग दिसायला हवी. हे बघा मार्जिन कुठून कुठून घेतलेलं आहे हे सुद्धा कळेल. ठीक आहे. हे बघा आता हा झालेला आहे आपला पाठीमागचा भाग. तर याच भागाहून पाठीमागच्या भागाहून फ्रंट भाग कसा कटिंग करायचा आहे चला तर ते बघूयात. आता इथून पुढचा व्हिडिओ अगदी काळजीपूर्वक बघा, म्हणजेच तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. चला तर सुरुवात करूया. तर इथे बघा सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्याला 1 इंचाचं मार्जिन करायचं आहे. बघा 1 इंचाचं बरोबर इथे मार्जिन करायचं आणि सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघा सर्वात आधी 1 इंचाचं मार्जिन करायचं. सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, जर तुमचा पेपर किंवा पीस इथे खाली वरी असेल तर एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. सरळ इथे आपण एक लाईन ओढून घेऊया सर्वात आधी. तर बघा मी 1 इंचाचं मार्जिन घेतल्यानंतर हे बघा हा आहे पाठीमागचा भाग. तर पाठीमागचा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. बघ अगदी जसा आहे तसा ठेवायचा आहे. बघा त्याला काहीच करायचं नाही, जसा आहे तसा ठेवायचा आणि सगळीकडून कॉपी करून घ्यायचा. अगदी जसा आहे तसा सगळीकडून मार्जिन देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे सगळीकडून मी मार्जिन देऊन घेत आहे, जसं आहे तसं घ्यायचं आहे. सर्वात आधी बघा अगदी तीनदा तीनदा सांगत आहे तुम्हाला. बघा ठीक आहे, जसं आहे तसं मी कॉपी करून घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, सर्वात आधी गळ्यासाठी मार्जिन देऊन घ्यायचं आहे. तर बघा इथे पुढचा गळा आहे आपला 6 इंच. ठीक आहे, तर पुढचा गळा 6 आहे तर अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे आपल्याला, तर 6.5 इंच घ्यायचा आहे. जर सोडून असेल तर असा शोल्डर जोडण्यासाठी मार्जिन सोडायचं आणि 6 इंचावर मार्जिन करायचं, सारखंच आहे. तुम्ही कोणतीही इथे टेक्निक जर फॉलो केली ती तुम्हाला एकच मेजरमेंट येणार आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, तुम्ही कोणत्याही साईजचं ब्लाऊज इथे तयार करा, पण तुम्हाला इथे टेक्निक शिकायची आहे. ठीक आहे, सर्वात आधी इथे बॉक्स तयार करून घेऊयात. तर बघा इथे घेतलेला आहे 2.25 इंच आपण घेतलेला आहे. तर इथे घ्यायचा आहे आपल्याला खालीच गळा आखण्यासाठी 2.5 इंचावर मार्जिन करून घेऊयात. तर आता बघा तुम्ही म्हणाल वरती 2.25 आणि खाली 2.5 का, तर आपल्याला खालून असा गळा थोडासा मोठा हवा असतो आणि सुटेबलसुद्धा दिसतो, त्याच्यामुळे इथे मी खाली 2.5 इंच घेतलेलं आहे. त्यानंतर बघा इथे गळ्याला मी आकार देऊन घेत आहे. जर तुम्हाला हे बघा इथे वन डाट ब्लाऊज आहे, तुम्ही जो गळा हवा असेल तर तो तुम्ही इथे ड्रॉ करू शकता. ठीक आहे, आता बघा आता आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर जर तुम्हाला डायरेक्ट असं मार्जिन देता येत नसेल तर काय करायचं, बरोबर हा इथून गोलाई करते आणि इथून गोलाई करते, त्याच्यामध्ये बरोबर अर्धा इंचाचं असं मार्जिन करायचं आणि हे अर्धा इंचाचं मार्जिन लक्षात ठेवून असं टॅप टॅप करत इथे गोलाईचा आकार देऊन घ्यायचा आणि परत इकडून देऊन घ्यायचा. सोपं आहे, एकदम सोपं आहे, फक्त ते तुम्हाला करावं लागेल. ठीक आहे, केल्याशिवाय आपल्याला काहीच कळत नसतं. ठीक आहे, हे बघा शोल्डर आपण इथे आर्मोलचा आकार देऊन घेतलेला आहे, गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आता बघा आता घ्यायचा आहे डॉट पॉईंट. तर हे बघा शोल्डरवर टेप ठेवायचा आणि डॉट पॉईंट घ्यायचा आहे. हे बघा तर आपलं 34 साईज आहे, तर 34 साईजसाठी मी इथे डॉट पॉईंट घेत आहे. आपलं 10 10.5 इंच येतं, तर अर्धा इंच आपल्याला शोल्डर जोडण्यासाठी लागतं, तर मी इथे 11 इंचावर मार्जिन करते. ठीक आहे, आलं लक्षात, इथे 11 इंचावर मार्जिन केलेलं आहे. आणि सरळ आपल्याला काय करायचं आहे, डॉटची रुंदी बघा 34 साईजसाठी बघा 4.25 इंचावर मार्जिन करूयात आपण. ठीक आहे, 4 इंच आणि 2 लाईन आणि सरळ अशी ही लाईन ड्रॉ करायची. ठीक आहे, बघा हे बघा सरळ आता मी लाईन ड्रॉ केलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं, वन डाट आहे आपलं, एकदम सोपी पद्धत आहे. बघा व्हिडिओ जर तुम्हाला कळाला तर मला नक्कीच लाईक करा, फॉलो करा. आता बघा हा पॉईंट आपल्याला डाट घ्यायचा आहे, तर हा हे बघा इथून आहे, बघा इथून काय करायचं आहे, सर्वात आधी 1 इंचाचं मार्जिन या बाजूने करायचं आहे. ठीक आहे, आणि हेच असं मार्जिन ठेवून 3.5 इंचाचं डाट घेऊयात आपण. बघा 34 साईजसाठी मी इथे 3.5 इंचाचा डाट घेत आहे. जर तुम्हाला जास्तच मोठा इथे डाट हवा असेल, हे बघा 34 साईजसाठी योग्य तर एवढाच व्यवस्थित आहे. तुम्ही जर वाढवायचा असेल पप तुम्हाला तर अगदी 2 ते 3 लाईन तुम्ही 1-2 लाईन वाढवू शकता. ठीक आहे, आता बघा हे पॉईंट लक्षात ठेवायचं आणि काय करायचं बघा, हे बघा हे सरळ असं पॉईंट देऊन घ्यायचा आणि हा आकार थोडासा असा प्रिन्सेस कट आकारमध्ये द्यायचा आहे, म्हणजे त्याला पप भारी येतो आणि व्यवस्थित दिसतं. बघा हे बघा आपण इथे पॉईंट देऊन घेतलेला आहे. आता बघा आता काय करायचा, हा तर आपला एवढा भाग इथे कटिंग होणार आहे. त्यानंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला 3.5 इंच. बघा ठीक आहे, इथं तर बघा आपल्याला इथे पेपर कमी पडत आहे, तर काय करायचं आहे मैत्रिणींनो, इथे द्यावं लागणार आहे आपल्याला जॉईंट. ठीक आहे, तर जॉईंट कसा द्यायचा आहे ते बघून घेऊयात आपण. तर हे बघा इथे 3.5 इंच मी मार्जिन करते. असं समजा तुम्ही हे 3.5 इंच आहे तर पेपरवर आपण शक्यतो कटिंग करतो, आपल्याला कपड्यावर जॉईंट द्यायची गरज पडते. काही काही अशा बरेच मोठ्या मापाचं ब्लाऊज असतं तर जॉईंट द्यावं लागतं, तर ते लक्षात द्यायचं आहे. तर आपल्या इथे 2.5 इंच आलेलं आहे. बघा 2.5 इंच आल्यानंतर राहिलं किती आपलं 1 इंच. ठीक आहे, बघा तर 1 इंच कसं राहिलेलं आहे बघा, जॉईंट द्यायची आपल्याला गरज नाही, कारण बघा आपण हे बघा हा पाठीमागचा भाग आहे, तर पाठीमागच्या भागाला हे 1 इंचाचं मार्जिन दिलेलं आहे. तर ॲज it is copy होऊन आपलं 1 इंच मार्जिन फ्रंट भागाला सुद्धा आलेलं आहे. तर 3.5 मधलं 1 इंच गेलं, राहिलं 2.5 इंच, तर सरळ सरळ आपलं इथे 2.5 इंच आलेलं आहे. बरोबर आपल्याला इथे पेपर कमी सुद्धा पडलेला नाही. सॉरी, माझं थोडं बोलण्यात एक पॉईंट बोलताना मागे पुढे झाला, तेवढं तुम्ही लक्ष देऊन ऐका बघतं. म्हणजे बघा माझा पॉईंट कसा अजून परत सांगते तुम्हाला समजून. हे बघा तर आपला हा पॉईंट किती घेतलेला आहे आपण 3.5 इंच. ठीक आहे, तर आता हा आपला एवढा कपडा इथे कटिंग होणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात. तर हा कपडा आपला कटिंग झाल्यानंतर आपल्याला इथे मार्जिन घ्यायचं आहे 3.5 इंच. तर ते कसं घ्यायचं आहे बघा, तर हे बघा पाठीमागचा डाटला आपण इथे 1 इंचाचं मार्जिन या डाटसाठी घेतलेलं आहे. तर ॲज it is copy होऊन आपलं ते मार्जिन फ्रंट भागाला सुद्धा 1 इंच आलेलं आहे. तर 3.5 मधलं 1 इंच गेलं, राहिलं 2.5 इंच, तर 2.5 इंच सरळ सरळ इथे मी मार्जिन घेतलेलं आहे. ठीक आहे, बघा इथून वरतून आपल्याला मार्जिन द्यायची गरज नाही, कारण की इथून आपला प्रिन्सेस कट आकार असतो तेव्हा ते मार्जिन आपल्याला द्यावं लागतं. त्यानंतर काय करायचं हे बघा असं आपल्याला ही मार्जिन रेषा इथे ओढून घ्यायची. हे बघा आता चला तर कटिंग करून घेऊयात. हे बघा हे पॉईंट असा देऊन घ्यायचा आहे सर्वात आधी, आणि हा इथे देऊन घेऊयात. हे बघा ज्या पद्धतीने आपण कटिंग केलेलं आहे त्या पद्धतीने व्यवस्थित. तर इथे बघा मी कटिंग करून घेतलेले आहे. आता गळा सुद्धा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. बघा हे बघा, मी गळा सुद्धा इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा हा तर इथे बघा वन डाटचा आपलं पेपर कटिंग झालेलं आहे. बघा हा डॉट जॉईन झाल्यानंतर बघा आपोआपच इथे पफ क्रिएट होतो. बघा तुम्हाला अगदी पेपरवर सुद्धा सहज दिसेल. बघा अशा पद्धतीने इथे पफ क्रिएट होतो, खूप सुंदर. बघा हे अशा पद्धतीने तुम्ही एकदा कटिंग करून बघा आणि एकदा ब्लाऊज शिवून बघा. हे बघा हा आहे फ्रंट भागाचं आणि हा आहे पाठीमागच्या गळ्याचं सुद्धा मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही पॅच करून ठेवल्यानंतर कधीही तुम्ही असं पॅच ठेवून ब्लाऊज कटिंग करू शकता आणि ब्लाऊज ताबडतोब तयार करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.